खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
जागतिक पत्रकार दिनानिमित्त मान्यवरांच्या हस्ते आवाज सातपुड्याचा अहिल्याचे प्रथम अंकाचे प्रकाशन. खामगाव प्रेस क्लबच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही जागतिक पत्रकार दिनाचे औचित्य साधत विविध पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात उपस्थित मान्यवर दैनिक देशोन्नतीचे ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर राजेशजी राजोरे, प्रेस क्लबचे अध्यक्ष किशोर आप्पा भोसले, वंचित नेते श्री अशोक भाऊ सोनोने, चंदनशेष मंडळाचे पदाधिकारी संजूभाऊ शर्मा, संतू शर्मा, खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संघपाल भाऊ जाधव, खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजूभाऊ हेलोडे यांच्या हस्ते साप्ताहिक आवाज सातपुड्याचा अहिल्या प्रथम अंकाचे प्रकाशन करण्यात आले.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.